Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यातील मंगळ बाजार परिसरात असलेल्या चामडा बाजार या परिसरामध्ये असलेल्या संशयित युवकास एटीएसने ताब्यात घेतले असून दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या कारणाने युवकाला एटीएसच्या पथकाने ताब्यात घेतलं असून सुमारे सकाळी चार वाजेपर्यंत युवकाची चौकशी चालू होती. दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या कारणावरून जालना येथे दिल्ली येथील एन आय ए व संभाजीनगर येथील एटीएसच्या पथकाने आज सकाळी त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. यावेळी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मात्र या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून दरम्यान एटीएसने आणि एन आय एच्या पथकाने अधिक चौकशीसाठी या युवक युवकाला ताब्यात घेतले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.